पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर सोलापूरकरांची तहान भागवण्यासाठी उजनी धरणाच्या गाळओऱ्यातून शुक्रवारी दुपारी 4:30 पासून 6000 क्युसेक क्षमतेने भीमा नदीत पाणी सोडण्यास सुरुवात झाली आहे. सोलापूरकरांसाठी ही आनंदाची बाब असली तरी आधीच वजा 45% पाणी उरलेल्या उजनी धरणाचा पाणीसाठा वजा 60 टक्क्यांपर्यंत खालवला जाण्याची शक्यता आहे. पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा नगर परिषद पिण्याच्या पाणी योजना आणि भीमा नदीवरील इतर गावे व शहरे यांना पिण्याच्या पाणी पुरवठा योजनांसाठी पाणी सोडण्यात आले आहे. दरम्यान सोलापूर शहर, भीमा नदीकाठची शहरे व गावांच्या पिण्याच्या पाणीपुरवठा योजनांसाठी हे पाणी सोडण्यात येत आहे. उजनी धरणाच्या 4 साळमोऱ्यातून हे पाणी सोडण्यात आले आहे. यामध्ये टप्प्याटप्प्याने वाढ करण्यात येणार असल्याची माहिती उजनी धरण व्यवस्थापनाच्या अधिकाऱ्यांनी दिली. उजनी धरणातून उपलब्ध झालेले पाणी सोलापूर शहराला पुढील 50 दिवस काटकसरीने पुरवावे लागणार आहे. सुरुवातीला 12:30 वाजता 2500 क्युसेक्सने विसर्ग होता. त्यानंतर 2:30 वाजता 4500 करण्यात आला. सायंकाळी 4:30 नंतर 6000 क्युसेक्सचा विसर्ग केला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.